कल्याण कर्जत राज्यमार्ग रस्त्यावर खांडा गावाच्या हद्दीत असलेल्या टिवाले हॉटेलच्या बाजूला रात्री आईस्क्रीम आणि सरबताची गाडी लागलेली असते. त्या गाडीवर आईस्क्रीम खाण्यासाठी नेरळ पूर्व भागातील साई मंदिर बोपेले येथे राहणारे रफिक खान हे आपल्या कुटुंबासह वीस नोव्हेंबरच्या रात्री साडेनऊ वाजता गेले होते. त्यावेळी आईस्क्रीमची गाडीवरील आईस्क्रीमचे कोण हातात घेऊन रफिक खान यांचं कुटुंब आईस्क्रीम खात उभं होतं. त्या आईस्क्रीम गाडीच्या बाजूला सरबताची गाडी होती. रायमीन ही सहा वर्षांची मुलगी आईस्क्रीम खात असताना तिचा हात त्या सरबताच्या गाडीला लागला. सरबताच्या गाडीवरील सर्व साहित्य रात्रीच्या वेळी असल्यानं बंद होतं. मात्र त्या सरबताच्या गाडीमधील असलेलं शीतपेय यांच्यासोबत फ्रीज याचा वीज प्रवाह रात्री देखील सुरू होता. त्या वीज प्रवाहाचा धक्का सहा वर्षीय मुलीच्या हाताला बसला आणि रायसेन रफिक खान ही त्या सरबताच्या गाडीला चिकटून बसली. त्यानंतर परवीन खान हिला स्थानिक रहिवासी आणि पालकांनी खेचून काढली. त्यानंतर रफिक खान यांनी आपल्या मुलीला त्या अवस्थेत डॉक्टर शेवाळे यांच्या रुग्णालयात नेले. तेथे डॉक्टरांनी रायमीन रफिक खान हिचा मृत्यू झाला असल्याचे स्पष्ट केले. त्यानंतर पालक रफिक खान यांनी नेरळ पोलीस ठाणे येथे जाऊन रायमीन हिच्या मृत्यूस सरबताची गाडी जबाबदार असल्याची तक्रार केली. घाटाची माहिती मिळताच प्रभारी पोलीस अधिकारी शिवजी धावले यांनी घटनास्थळी भेट दिली. तर या घटनेची नोंद नेरळ पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू अशी केली आहे. या गुन्ह्याची नोंद पोलीस ठाणे येथे पंचेचाळीस दोन हजार चोवीस नुसार बी एन एस एस कलम एकशे चौऱ्याण्णव नुसार गुन्ह्याची नोंद केली असून मयत रायसीन रफिक खान हिच्या मृतदेहाचे शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यावर गुन्ह्याबद्दल पुढील कार्यवाही केली जाणार आहे. आज सकाळी नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदन करून रायसीन रफिक खान हिचा मृतदेह त्यांच्या पालकांकडे देण्यात आला. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.